Audio Jungle. Audio Jungle.
नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत यंदा बदल तर होणारच, ॲडव्होकेट भावसार. पस्तीस वर्षापासून वकिली करून सुमारे पाचशेपेक्षा अधिक केसेसमध्ये शिक्षकांना न्याय मिळवून दिला. कायद्यामधील त्रुटी दूर करून शिक्षकांच्या न्याय हक्कासाठी माझी उमेदवारी, ॲडव्होकेट महेंद्र भावसार.
नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाची दोन हजार चोवीसची निवडणूक जाहीर झालेली आहे. मी ॲडव्होकेट महेंद्र मधुकर भावसार धुळे या निवडणुकीसाठी उमेदवारी जाहीर केलेली आहे. मी स्वतः गेल्या पस्तीस वर्षापासून मी स्वतः गेल्या पस्तीस वर्षापासून शाळा न्यायाधिकरण आणि धर्मदाय आयुक्त या क्षेत्रामध्ये वकिली करतो आणि अनेक शिक्षकांच्या जवळजवळ हजारपेक्षा जास्त केसेस मी स्वतः चालवले आहे. आणि प्रॅक्टिकली हे सगळं करत असताना माझ्या असं निदर्शनास आलेलं आहे की अनेक शिक्षकांना न्याय जो मिळू शकला नाही तर कायद्यात काही त्रुटी आहेत, कायद्यात काही बदल आवश्यक आहे आणि ते कुठल्या कायद्यामध्ये कुठला बदल केला तर शिक्षकांना न्याय मिळू शकतो, अशा प्रकारचा एक अभ्यास करून मी एक प्रबंध शासनाकडे चार वर्षापूर्वी सादर केलेला आहे. त्याच्यावर अद्याप कुठली कारवाई नाही. आणि नंतर माझ्या असं लक्षात आलं की कायद्यात जे बदल करायचे असतात ते न्यायालयात होत नाही. कायद्यातले बदल हे विधान भवनात आणि लोकप्रतिनिधींच्या सभागृहात होतात आणि त्यामुळे मग आपणच विधान भवनात का जाऊ नये आणि या शिक्षकांच्या कायद्यामध्ये बदल का करू नये की जिथं जिथं शिक्षकांना अन्याय होतो असे काही कलम असतील त्याच्यामध्ये तो आपण दुरुस्त्या कराव्या आणि या दुरुस्त्या आपण तिकडून करून आणाव्या. या हेतूने शिक्षकांना न्याय मिळावा आणि शिक्षकांचा मूलभूत मुळापासून तो प्रश्न सोडवावा या हेतूने मी ही माझी उमेदवारी जाहीर केलेली आहे. माझी शिक्षक बंधू भगिनींना विनंती आहे की निवडणुकीत काय चालतं काय नाही मला याच्याबद्दल म्हणणं नाही, पण शिक्षकांनी आपल्या समस्या जो अभ्यास पूर्णपणे विधान भवनात मांडू शकेल अशा उमेदवाराला मतदान करावं. शिक्षक हा बुद्धिजीवी प्राणी आहे आणि समाजाचा प्रतिनिधित्व करणारा बुद्धिजीवी माणूस आहे, त्याच्यामुळे त्याने प्रामाणिकपणे आणि स्वतःला सत्सग विवेकबुद्धीला स्मरून त्याने मतदान करावं असं आवाहन मी सगळ्या शिक्षकांना करतो. धन्यवाद.